तुलसी विवाह सुरू झालेला आहे. यूट्यूबला, मोबाईलवरती मंगळाष्टका पण लावून दिलेला आहे. हाय, हॅलो, सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आज आहे प्रदोष आणि मला तर उपवास आहे, पण मी मिस्टरांना आणि राहुलला काहीतरी नाश्ता बनवते. तर तयारी मी करून घेतलेली आहे. सकाळी मी तांदूळ, हिरवे मूग, चणा डाळ, उडीद डाळ सर्व काही पाण्यात भिजत टाकलं आहे आणि इथे काही भाज्या काढून घेतल्या आहे. त्यामध्ये बटाटा, कांदा, गाजर आणि आलं, हिरवी मिरची, लसूण. चला, आता सुरुवात करते. आणि बऱ्याच ताई मला बोलल्या की हाताला खूप चटके बसले रेसिपी करता करताय ना. माझं कसं असतं, थोडंसं काही गडबडच असते कामाची, त्यामुळे कधी कधी हातांना चटके बसून जातात. खूप ठिकाणी हातांना चटके बसलेले मला. चला, असू द्या, सुरुवात करते मी. मस्तपैकी काहीतरी एक नवीन असा पदार्थ बनवणार आहे, नवीन रेसिपी, पण डिटेलमध्ये तुम्हाला आपली रेसिपी चॅनलवरती येईल, शॉर्टवरती येईल किंवा मग यूट्यूबला येईल. तर बघा, चला. खूप छान असा हेल्दी मी नाश्ता बनवला इथं आणि टेस्ट केल्यानंतर खूप भारी लागला, छान झाला, राहुलने खाल्ला. ही बनवली आहे शेंगदाण्याची आणि डाळ्यांची चटणी, फोडणी टाकायची बाकी आहे. चटणी झाली. राहुल, चाल. सर्वांना गुड मॉर्निंग.
सगळ्या मावशींना, काकांना, दादांना, मामांना, सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आणि नाश्ता खायला या.
नाश्ता खायला या सगळ्यांनी.
एकदम मस्त. आज केस नाही धुतले का रे?
काय?
धुतले ना.
धुतले का?
का बरं?
नाही नाही, कमी दिसतंय मला.
कमी दिसतंय म्हणजे.
जाय पप्पांना दे, तुला घे. संध्याकाळचे 6:30 वाजले होते. मी माझ्या माहेरी आलेली आहे. आजपासून तुळशी विवाहाला सुरुवात होते, तर ही सर्व काही त्याची तयारी. आईचा कॉल आलेला होता तर मला बोलवलं होतं. अर्चनाने खूप सुंदर रांगोळी काढलेली होती. अंगणामध्ये शेणाचा सडा मारलेला आहे, आतमध्ये पण सर्व काही सजावट केलेली आहे. चला तुम्हाला दाखवते. तर तुळशीला आज साडी नेसवली जाते. खूप छान असं मस्त सजवलं होतं अर्चनाने. मी जास्त जवळ गेली नाही कारण मला जायचं नव्हतं, पण लांबून सर्व काही शूट करते मी. तुमच्या घरी आज कोणाचं लग्न आहे?
तुळशीचं.
अजून तुझं? तुझं नाही का? आली बघा, आली बघा ही. काय ग, तुम्ही तर आवरलं पण नाही. हिच्या जिपऱ्या बघा कशा आहे. हा ए हळूहळू. आता मी माहेरी आली आहे, आईच्या घरी तुळशी विवाह आहे थोड्या वेळाने. आणि मी let आली थोडी, कारण मला बोलवलं होतं शिवने. अरे हां, आता तुळशीचं लग्न करणार आहे थोड्या वेळाने आणि वराडे लागतात ना, जेवायला पण आमंत्रण इथे आम्हाला, त्यामुळे आम्ही आलो आहे. तुम्ही पण सर्व काही व्हिडिओ बघा. तुम्हाला पाहते चालेल.
लगीन घरी खूप गोंधळ चाललाय मुलांचा. पूजाच्या लग्नात तर डबल राहतो का काय?
मग असाच गोंधळ असतो बाई लग्नामध्ये.
Is this Spider-Man? Is this Spider-Man?
काय हो ताई? तुळशी विवाह.
लगेच आलं पण काही रोपाला.
आमच्या घरी तुळशीच्या लग्नाला या.
सगळ्यांना म्हणू मी? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. सर्वांनी बोल रे तू.
सर्वांनी तुळशीच्या लग्नाला या.
अगं तुझे केस कसे झाले अंशू?
मस्त, खूप छान करणार आहे.
<laughs>
तुळशी आई भाजी. तू कपडे घालणार का? हा? कपडे कसे घातले? काय का अक्का?
काही नाही, गाणं म्हणत होता ना तू?
हा?
गाणं म्हणत होता.
नाही हो.
तुळशी आई माझी, एवढंच. तयारी चालू आहे.
क्लॅरिटी जोरात आहे बरं का मोबाईल.
मोठी बहीण पण आलेली होती, तिच्या घरी पण तुळशी विवाह होणार आहे, पण जरा उशिराने, त्यामुळे मग ती आधी आईच्या घरी आली. इथे सर्वजण तयारी करताय. प्रियंका पण अर्चनाला मदत करत होती. अर्चनाच्या हातामध्ये शालिग्राम आहे, तर शालिग्रामला हळद लावते ती. शालिग्राम म्हणजे विष्णू भगवानांचा अवतार आहे, तर तुळशी मातेने त्यांना शाप दिलेला आहे ना, दगड बनून तुम्ही माझ्या पायाशी राहशाल, त्यामुळे शालिग्राम आहे ना तुळशीमध्ये ठेवला जातो. आणि बाळकृष्णांना पण हळद लावते अर्चना, कारण बाळकृष्ण हे विष्णू भगवानांचे अवतार.
तर त्यांच्यासोबत तुळशी विवाह होत असतो. कायम तुळशी माता सुवासिनी असून पण ती कुमारिका असते, तर तिला वरदान मिळालेलं आहे आणि दरवर्षी आईच्या घरी तुळशी विवाह होत असतो. मी अजून एकदाही केलेला नाही आहे, मला खूप इच्छा आहे करायची, जमलं तर मी परवा करेल. देवांना हळद लावून झाल्यानंतर कुंकवाचा गंध केलेला आहे तो लावला अर्चनाने आणि शालिग्राम तुळशीच्या पायाशी ठेवला. इथे तिथेच पूजा करून घेतली. अंशूचे केस विंचरते, तिला पण थोडंसं रेडी करते मी. आणि इथे चौरंगावरती ना लाल वस्त्र अंथरलं आहे, त्यावरती स्वस्तिक काढलं आहे अक्षदाने आणि त्याच्या मधोमध बाळकृष्णांना ठेवलं आहे. कशी दिसते आता आमची अंशू? गोल फिर. <laughs> बस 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 बस. सईने पण छान मस्त ड्रेस घातलाय नवीन. अरे वा, भारी दिसती ग सई पण.
त्यांनी ना ते मला मागच्या वर्षी.
अंशू, अरे तू कपडे, ए शिव, तू कपडे घालू दे ना.
घालायचे.
या बघ कशा हसू राहिलाय शिवला,
पैसे.
पारशा म्हणून राहिलाय. मस्त रेडी होऊन आला रे, मॅचिंग मॅचिंग झाले तुम्ही. किती भारी दिसतो ना शिव दादा.
दे पतंगा.
ए लावू दे ना अरे बटन. अंशूला वाटतं शिवदादाचंच लग्न आहे म्हणून ती त्याचे शर्टचे बटन लावत होते. शिवच्या हातामध्येच बाळकृष्णांना दिलं जाईल आणि त्यानंतर मग तुळशी विवाह होईल. आपल्या घरामध्ये जर कोणी मुलगा असला ना तर त्या मुलालाही तुळशीसमोर उभं करून लग्न लावतात. आता शिवला मस्त टोपी घातली आहे आजीने, तयार झालाय शिव. आणि सर्वजण आता तिथे लग्न लावायला उभे. अर्चनाने पिवळ्या अक्षदा पण बनवून घेतलेल्या होत्या, सर्वांना वाटत होती ती. मी लांबूनच सर्व काही बघत होते.
पुढे पुढे लावायचं.
तुळशी विवाह सुरू झालेला आहे. यूट्यूबला मोबाईलवरती मंगळाष्टका पण लावून दिलेला आहे आणि सर्वजण पिवळ्या केलेल्या अक्षता आहे ना त्या टाकताय.
मिस्टर पण आलेले होते. राहुल जिमला गेला ना, त्यामुळे तो काही आला नाही आणि पूजा लेट येते. ते आल्यानंतर मग त्यांनी पण अंतरपाट धरलं आणि अशा प्रकारे आईच्या घरी आज तुळशी विवाह झाला. लग्न लागल्यानंतर अर्चनाने तुळशीला हार घातला आणि आपण जसे फटाके वाजवतो ना लग्न झाल्यानंतर, तसे पाऊस, भुईचक्र, फटाके लावले होते सागर दादाने. सई आणि अंशूला खूप छान वाटत होतं.
आकर सई, आकर हात लय गंदे सई. शी शी बाई, हातावरच
अगं पिवळे हाते ना, अगं हळदीचे हाते, जाऊ दे काही नाही, ताटाला लावले ते. पिऊन घे. फ्रॉक सांडवलं तिने नवीन ड्रेस व.
होता वे.
तुळशी विवाह झाल्यानंतर तुळशी मातेची नंतर आरती पूजा करून ओटी भरायची असते. 5 सुवासिनी किंवा मग 7 सुवासिनी असतात, त्यांनी ओटी भरायची असते. तर अशा प्रकारे आईच्या घरी आज छान मस्त हा कार्यक्रम झाला आणि सर्वजण नंतर मग फोटो काढत होते, जसे आपण लग्नामध्ये फोटो काढतो ना अगदी तसे. लग्न लागल्यानंतर आपण जसे वऱ्हाडी मंडळी जेवायला बसतो ना, तसे आम्ही जेवायला बसलेलो आहे. आईने डाळ भात, वांगे बटाट्याची भाजी, चपाती, गोडमध्ये बालुशाही, सर्व काही असा स्वयंपाक ठेवलेला होता, लग्नात जसा आपण करतो तसा. आता सर्वजण जेवताय, मी पण जेवायला बसली. प्रदोष होता, उपवास होता. त्यानंतर राहुलला आणि पूजाला मी डब्बा पण घेतला. मोबाईल अंशू, मामाचा मोबाईल दे ग तो. तो बघ पलंगावरती, तो पाय पलंगावर, मामाला दे. चला आता आम्ही निघतो. येऊ का ग अर्चना?
हा हा.
उद्या सकाळी घ्या दुपारी. हा.
हा डबा घेतला ना?
हा, उद्या सकाळी.
हा हा, आता डबा घेतला ना. हा काय माहिती नाही, अजून अजून नाही घेतल्या.
ते आल्यावर समजेल ना आता कधी कधी पडेल काय पडेल.
बाय कर अंशू. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.